हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे मार्गशीर्ष दुसरा गुरुवार आणि आज दत्त जयंती पण आहे आणि आज पौर्णिमा पण आहे. डोंगरावर आज यात्रा पण असते, परड्या त्यान भरतात. आणि आता सकाळचं सगळं आंघोळ, बाहेरचं काम सगळं आवरलं आहे आणि चहा त्यान पिऊन मी आवरलं आहे. आणि ताई आता आंघोळ करून आलेल्या आहेत, आवरायला लागल्या त्यांनी पण. चला, आता सकाळची कामं बाहेर तर झालेलं आहे आणि आज काढायचं आहे मेथीची भाजी काढायचं आहे.
मेथी.
चला, तुम्ही चहा प्या, मी चहा पिऊन झाले मग. बघा, आपलं मस्त शेतातलं वातावरण. आता वाजले 7:30 वाजलेलं आहे, मस्त ऊन पडलेलं आहे. आणि इकडं वरण्यामध्ये घातलं होतं मेथी, कोथमीर. आज मेथी काढायचं आहे. बघा केवढं झालेलं आहे. काल 2-3 तेवढंच लागलेलं होतं. मी ताईला म्हटलं, ताई बघा फुलं का झालेलंच नाही आहे. सकाळी उठल्याबरोबर बघितलं, बघा झाड भरलेलं आहे. बघा मस्त लाल फुलं झालेलं आहे. आता काढणार नाही आहे, नंतर काढतो. पूजा करायचं आहे अजून. बाकीची झाडं सगळं लागलेले आहेत बघा कसं. ताई त्यांनी गेले तिकडं धान्य टाकायला कोंबड्यासनी. आणि मी चाललं आहे माझा इकडं स्वयंपाक. पहिला स्वयंपाक करून घेतो आणि बाकीचं नंतर आवरतो. अजून मेथीची भाजी त्यांनी काढायचं आहे. आता दुपारी जाणार आहे ताई बाजारला. चला, इकडं चूल पेटवलेलं आहे, पहिला भाकरी करून घेतो.
रेखा.
हां.
दोडका घेऊन आलोय, भाजी करा आता.
लागलेले आहे बघ.
हा, हे बघा.
हां हां, भरपूर लागले. अजून आहे?
हा हा हा, अजून घेऊन येतो आता आम्ही.
बरोबर. बरोबर, ह्यातलं थोडं करतो आणि थोडं विकायला घेऊन जावा.
हा.
बघा आमचं शेतातलं दोडका. यातलं थोडं भाजी करतो आणि जास्त निघलं तर भाजी संग विकायला घेऊन जातात ताई. बघा दोडका 2 दिवस सोडल्यावर कसं झालेलं आहे मोठं.
हे बघा.
ते वरती झालेलं दिसेना झालंय बघा. तिकडं एक आणि एक मोठ्याच्या मोठं झालंय, पिकलंय ते. द्या. बघा दोडका किती कवळं झाड निघलेलं आहे.
दूध पण तापलंय आणि इकडं भात पण झालंय बघा. भात तिकडे ठेवतो आणि दूध पण काढून ठेवतो इकडं. झालं बघा, एका चुलीवर काय काय झालं बघा. भाकरी करून काढलं, म्हणजे भाकरी करून झाल्यानंतर इकडं भात ठेवलं आणि तिकडं बाजूला दूध पण ठेवलं. दूध पण तापलेलं आहे. आता चला, हे आमटी तेवढं झालं तर झालं स्वयंपाक. बाहेरचं काम सगळं ताई आवरा लागल्यात, झालंय त्यांचं पण. आता भाजी काढायला चाललंय. सुरुवात झाली भाजी काढायचं. बघा, आपलं मेथी काढायला लागल्यात.
ಹೊಡಿತಾರೆ ಅಂದ್ರೆ
याड तो मग तेली कटकोलर दाखवा दादा भाजी बघूया. बघा, मस्त मेथीची भाजी. एक पेंडी झालं बघा. तर आम्ही मेथी काढायला लागलोय बघा. तिकडं दादा एक पेंडी काढलेला आहे. चला, आम्ही पण आता काढणार आहे. इकडं भाजी काढायचं चालू झालेलं आहे बघा. इकडं दादा कसं एक एक पेंडी हातात काढून द्यायला लागल्यात, ताई इकडं पेंडी बांधायला लागल्यात. भाजी कसं मस्त छान आलेलं आहे बघा, मेथीची भाजी. आणि वरणामध्ये कोथिंबीर पण घातलं होतं. कसं झालं आहे, पाणी जास्त सोडलं नसल्यामुळे कोथिंबीर तेवढं आलेलं नाही आहे. कोथिंबीरला कसं पाणी पाहिजे, वरण्याला 15 दिवसातून एकदा पाणी सोडावं लागतं, जास्त पाणी सोडायचं नाही म्हटलं. मी पहिल्यांदाच घातलेलं आहे वरणा. आम्हाला माहीत नव्हतं पाणी जास्त सोडायचं नाही आहे म्हणून, आम्हाला माहीत नव्हतं म्हणून तसंच आम्ही कसं कोथिंबीर आणि मेथी घातलं. आणि नंतर सांगितलं त्यांनी आपल्याला, म्हणजे असं एकानं विचारून केलं होतं दादा, मग त्यांनी सांगितलं पाणी जास्त सोडायचं नाही. मग आपण मेथी कोथिंबीर घातलेलं होतं तेव्हा सांगितलं. म्हटलं आम्ही काय जेवढं येतं येतं म्हटल्यावर मी ते चांगलंच आलेलं आहे. मी आणि दादा असं काढून द्यायला लागलो आहे आणि ताई इकडं पेंडी बांधायला लागल्या.
भाजी आपल्या शेतातलं मस्त ताजी ताजी भाजी. मेथी झालं काढून, आता काढायला लागला कोथमीर. बघा कोथमीर पण आलेला आहे मस्त छान, थोडा आहे ते पण काढायला लागल्यात बघा दादा.
मेथी आणि कोथिंबीर इकडं काढून आणलेलं आहे. पाणी लाईट पण आलेलं होतं, मोटर चालू करून पाणी भरून घेतलं. मग इकडं मेथी कोथिंबीर दोन्ही धुवून आता भिजवून ठेवायला पाहिजे, म्हणून इकडं मी आणि ताई भिजवा लागलो आहे. आणि बाबांना व्हिडिओ करायला सांगितलं. आणि इकडं पाहुणे आले होते, म्हणजे भाऊच लागतोय, आलेला आहे त्यांनी पण तिकडं ऊस बघायला गेले होते त्यांनी. आणि इकडं मी आणि ताई भाजी धुयायला लागलो, धुवून कॅरेट भरून ठेवायचं आहे. आता अर्धा तासानं ताई जाणार आहेत, म्हणजे दुपारी 1 वाजता 1-1:30 वाजता जाणार आहेत. आता हे दिवसभर बाजार असतं, इथं जवळच आहे तिकोटी म्हणून गाव आहे, म्हणून तिथं जाणार आहेत. आता ते दिवसभर असतंय बाजार. तिकडं धुवून झालेलं आहे. चला आता इकडं सगळ्यांना जेवायला वाढून दिलेलं आहे. आणि माझा आज उपवास गुरुवार, म्हणून इकडे मी केलेला आहे शाबू. इकडे शाबू खिचडी झालेला आहे करून. इकडे सगळ्यांनी जेवायला बसलेलं आहे. बटाटो आणि मिरच्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मस्त खिचडी पण तयार झालं आहे. आणि तसंच इकडं सगळ्यांनी जेवायला बसलेलं आहे. या दुपारचं जेवायला तुम्ही पण. इकडं मी पण खिचडी खातो. मग ताई आता जाणार आहेत. चला इकडे शाबू पण तयार झालं आहे. सगळ्यांचं जेवण झालं. आता इकडे बाहेर बघा दादा आपण भिजून ठेवले धुवून ठेवलेलं भाजी बुट्टीत बांधून द्यायला लागल्या ताईला. ताई पण आवरलेलं आहे, आता चाललेलं आहे बघा. आणि तसंच येताना पाणी घेऊन येतात, म्हणजे फिल्टरचं पाणी, आपलं बोरचं पाणी पित नाही.
जा संपवून या सगळं. हा चला चला इकडं भाजी घेऊन गेलेत. आणि आता वाजले टाईम 1 वाजलेला आहे. आणि माझं काम घरातलं सगळं आवरलं आहे, आता बाकीचं सगळं आवरायचं आहे. संध्याकाळचं पण आताच तयार करायला लागतो. हे बघा पसारा काढून ठेवायचा आहे. जेवण झाले, जरा थोडा वेळ बसतो आणि बाकीचं काम आवरतो. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टचं खूप गरज आहे मला. बाय बाय, परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.